हा रिकटचा प्लॉट आहे, साधारण पंचवीस दिवसाची स्टेज आहे. या बागेमध्ये रिकट केल्यानंतर काय काय काळजी घ्यायची, तर रिकट नंतर प्रथमतः आपल्याला हे जे झाड आहे तर हे बांबूच्या एकाच बाजूने, म्हणजे सर्व प्लॉटमध्ये बांबूच्या कोणत्याही एकाच बाजूने झाडावरती बांधत न्यायचे, जेणेकरून त्यानंतर आपल्याला milibug साठीच्या ज्या काही फवारण्या असतील तर त्या चांगल्या पद्धतीने कव्हरेज होण्यासाठी एकाच बाजूने, बांबूच्या एकाच बाजूने हे झाडवरती बांधत नेणं गरजेचं आहे. त्यानंतर आपल्याकडे जर डोळ आपण पेस्ट करताना चार पाच डोळ पेस्ट केलेली असते तर ज्या काही फुटी येणार आहे, चार पाच फुटी येतात, तर त्यापैकी एक जी चांगली स्ट्रॉंग फूट आहे ती आपल्याला वरती न्यायची इथं नेल्या प-, पद्धतीने, आणि एक दुसरी जी फूट आहे ती साधारण एक फुटावरती नेऊन आपल्याला तिचा शेंडा स्टॉप करायचा आहे इथं केल्या प्र-, इथं दाखवल्या पद्धतीने. आणि ही एक फूट वरती, ही एक फूट दुसरी एक फुटावरती, आणि बाकीच्या ज्या काही फुटी असतील त्या पूर्णपणे फुटी आपल्याला काढून टाकायच्या आहे, जेणेकरून आपल्या झाडेचं, झाडाचं स्टोरेज वाया जाणार नाही आणि लवकरात लवकर बाग आपली वरती जाणार आहे. त्यानंतर या, या स्टेजमध्ये आपल्याला सर्वात महत्त्वाचं उडद्या, या उडद्या किडीचं आणि थ्रिप्स किडीचं नियंत्रण कर-, करणं गरजेचं आहे. उडद्याच्या नियंत्रणासाठी आपण स्लेअर प्रो असेल, इमिडा असेल किंवा कराटे असेल यासारख्या कीटकनाशकांची आलटून पलटून एक ते दोन फवारणी करू शकतो. फवारणी करताना ही फवारणी सायंकाळच्या वेळी घेणं गरजेचं आहे. त्यानंतर हे जे काही फुटवे फुटत आहे, अं, बगलफुटी, या झाडांना ज्या बगलफुटी फुटत आहे तर या फुटी आपल्याला साधारण एक ते दोन पान ठेवून कट करायच्या आहे. बाकीच्या पूर्ण तळापासून न काढता एक ते दोन पान ठेवून या फुटी आपल्याला काढून घ्यायच्या आहे अशा पद्धतीने. आता पाणी नियोजन हा एक महत्त्वाची कन्सेप्ट आहे. तर पाणी नियोजनामध्ये आपल्याला जर हलकी मुरमाड जमीन असेल तर डबल लॅटरल पाहिजे, डबल इनलाईन पाहिजे आणि पूर्ण आपला बोध जो आहे तो पूर्णपणे ओला व्हायला पाहिजे. आता इथे शेणखत टाकलेलं आहे, परंतु या शेणखतावरती चिपटाची मल्चिंग जर केली तर अजूनच आपल्याला फायदेशीर ठरणार आहे. तर चिपटाची मल्चिंग आणि डबल इनलाईन ड्रीप पाहिजे आणि पूर्ण बोध ओला होईल या पद्धतीने आपल्याला पाणी वापसा बघून द्यायचं आहे. तर अशाच पद्धतीने नवीन नवनवीन व्हिडिओंसाठी Grape Master यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.